नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप बारभाई यांनी भरला अर्ज. अजितदादा गटाच्या दिग्गज नेत्यांची यावेळी उपस्थिती. राज्यात स्थानिक स्वराज्य सार्वत्रिक निवडणुकांचे बिगुल वाजले असून लक्षवेधी ठरलेल्या खंडोबा जेजुरी नगरीच्या नगरपालिका निवडणुकाकरिता राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या आणि शरद पवार गटाच्या एकजूट निवडणूक लढण्याच्या निर्णयानंतर जेजुरी नगरीचे पंचवीस वर्ष निवडणूक लढून अध्यक्षपदाची धुरा सांभाळणारे ज्येष्ठ माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांचे सुपुत्र जयदीप बारभाई यांनी नगराध्यक्ष उमेदवार पदाचा अर्ज दाखल केला. यावेळी पुरंदरचे दिग्गज नेते जालिंदर भाऊ कामते, प्राध्यापक दिगंबर दुर्घाडे, वामनराव जगताप, संदीप अप्पा जगताप, रोहिदास कुंभार, रमेश लेंडे, गणेश निकुडे, योगेश जगताप, माजी नगराध्यक्षा लताताई दोडके तसेच नगरसेवक उमेदवार आणि ज्येष्ठ नेते वर्ग उपस्थित होता. अर्ज भरतेवेळी राष्ट्रवादीच्या युवा कार्यकर्त्यांनी गर्दी लक्षवेधी केली होती. जेजुरीच्या सर्वप्रथम लोकसुविधांना महत्त्व देऊन जेजुरी नगरीचा विकास करून खऱ्या अर्थानं स्वच्छ सुंदर सुविधा असलेली नगरी बनवण्याचा मानस यावेळी जयदीप बारभाई यांनी या निवडणुकीच्या उमेदवारपदी अर्ज भरताना व्यक्त केला. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
अडीचशे मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मला उमेदवारी दिली होती आणि अडीचशे मतांनी माझ्या पत्नीचा त्या ठिकाणी पराभव झाला. नगरसेवक म्हणून मी निवडून आलो आणि वीस पैकी एक सात जागांवरती त्याच्यामध्ये पाच महिला आणि दोन पुरुष आम्ही निवडून आलो. ताकद आमची कमी होती, परंतु आम्ही जेजुरीचे प्रश्न हे विरोधी पक्षनेता मी असल्यामुळं मी त्या ठिकाणी रेटून नेले आणि रेटून पार पण पाडले आणि कुणालाही तिथं कुठल्याही त्याच्या पक्षाच्या कुठल्याही याला आम्ही न जुमानता या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जेजुरीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून दाखवलेलं आहे. मग तो करोनाचा काळ असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा स्वच्छतेसंदर्भातले अनेक प्रश्न आम्ही सोडवलेले आहेत. नगरपालिकेला निवडणुका काय या नवीन नाही. निवडणुका सर्वच पक्ष या ठिकाणी निवडणुका लढत असतात. खंडेरायाची जेजुरी हे महाराष्ट्रातलं फेमस आपलं कुलदैवत आहे आणि त्याच्यामुळे निवडणुका, गर्दी या सगळ्याची आपल्याला सवय आहे. पण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जेजुरी नगरपालिकेमध्ये निवडणुका येत्या काळामध्ये कुठल्याही पक्षाच्या असून द्या, या आमच्या पार पाडण्याचा मानस आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही सर्व वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, थेट नगराध्यक्ष, हा आज आम्ही घड्याळाच्या चिन्हावरती हा माझा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हावरती सर्वमते भरलेला आहे आणि जेजुरीच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव कटिबद्ध प्रयत्नशील राहू.
कार्यकर्त्यांचा कानोसा घ्या. त्यांनी काही लोकांनी इच्छा प्रदर्शित केली, जेजुरी असेल, सासवड असेल, कोरसुंगी असेल, तर आपण खालच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की शिवतरे सोबतचा त्यांचा कानोसा घ्यायचा. आणि जेजुरीत तर आम्ही घड्याळ लढतोय, सासवड देखील त्या ठिकाणी दुर्गाचं आम्ही त्यांच्या बापू इथं आम्हाला मदत करतील अशी अपेक्षा आहे.
बापूंची काय भूमिका होती?
सासवड देखील आम्ही त्यांना मदत करू आणि कोरसुंगी आणि जवळजवळ आम्ही एकत्र येऊन निर्णय घ्यायचा आमचा प्रयत्न.
अं, सर कसं बघताय? अं,
नगरपालिकेमध्ये आपण पाहिलं, दिलीपदादा बारभाईंच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष ती जेजुरीची नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आहे. आजही त्या ठिकाणी दिलीपदादांच्या मार्गदर्शनाखाली, अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली जयदीप त्या ठिकाणी जो उभा राहतोय तो सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती उभा राहतोय. बारभाई कुटुंब आणि पवार कुटुंब हे काही वेगळं कुटुंब आहे असं आम्ही कोणीच त्या ठिकाणी मानत नाही. खरं तर इथं ज्यावेळेस हा जो निर्णय झाला, स्थानिक त्या ठिकाणी आता गणेशदादा निकुडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, रोहिदास भाऊ कुंभार त्या ठिकाणी आहे, त्यानंतर रमेश भाई असेल, संदीप संदीप बाप्पा जगताप आहेत, तानाजी जगताप आहेत किंवा त्या ठिकाणी मनोहर बापकर, सगळे जे तालुक्यामधले त्या ठिकाणी रमेश भायापासून सगळे जे कार्यकर्ते होते, सगळ्यांचं प्रेशर होतं की एकत्र या, एकत्र येऊन एकत्रपणे पॅनल त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारचा त्या ठिकाणी पॅनल करा, घड्याळाच्या चिन्हावरती पॅनल करा आणि सर्व पक्षातल्या लोकांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी हा पॅनल निवडून आणायचा, अशा प्रकारचं स्थानिक लोकांचं त्या ठिकाणी एकमत होतं, स्थानिकांचं त्या ठिकाणी प्रेशर होतं. आता इथे गणेश दादा बसले, रोहिदास बाबा, या सगळ्यांनी प्रचंड, रमेश राव लेंडे या ठिकाणी, संदीप जगताप आहेत, मनोहर बापकर आहेत, तानाजी जगताप आहेत, सगळेच हे सगळे एकत्र आले, त्यांनी एकत्र विचार केला आणि जवळजवळ सगळ्या प्रकारचे सगळ्या समाजाशी बोलून चर्चा करून त्या ठिकाणी उमेदवारी फायनल केलेली आहे. त्यामुळे एका कुटुंबातून खरं तर हा उमेदवार त्या ठिकाणी आलाय. आमचं सर्वच कुटुंब त्या ठिकाणी एक आहे आणि त्या पद्धतीने पुढे जाऊन अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण जेजुरीमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि हे सगळं घटना घडायला कारणीभूत जेजुरीतल्या सगळ्यांनी एकत्र बसून केलेली चर्चा, त्यामुळे हा एक टीम निर्णय.
बापूंशी देखील चर्चा होती शिवतारे बापूंशी.